कॅनॉलमध्ये पाणी आवर्तन, शेतकऱ्यांसाठी दिलासा. अकोले तालुक्यात आज एक ऐतिहासिक आणि आनंददायी क्षण घडला. तालुक्याचे आमदार डॉ. किरण लहामटे साहेब व शेतकरी पुत्र सुरेशराव नवले यांच्या हस्ते निळवंडे धरणाच्या उजव्या उच्चस्तरीय लाईनमध्ये उन्हाळी आवर्तनासाठी पाणी सोडण्यात आले. हे पाणी आवर्तन शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने वरदान ठरणार आहे. अनेक वर्षांपासून नादुरुस्त झालेल्या या कॅनॉलची नुकतीच दुरुस्ती करण्यात आली असून आता पुन्हा एकदा पाणी प्रवाह सुरू झाल्यामुळे वाशेरे, धामणगाव, आंबड आणि परिसरातील अनेक गावांना दिलासा मिळणार आहे. या पाण्यामुळे उन्हाळ्यात शेतकरी सुजलाम सुफलाम होतील आणि पिकांचे मोठ्या प्रमाणावर होणारे नुकसान टळेल. उद्घाटन प्रसंगी आमदार डॉ. किरण लहामटे यांनी आपली भूमिका स्पष्ट करत सांगितले की, ज्या भागात शेतकऱ्यांना कॅनॉलच्या काँक्रिटीकरणाची आवश्यकता वाटत नाही, त्या ठिकाणी जबरदस्तीने काँक्रिटीकरण होणार नाही. परंतु ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे, अशा ठिकाणी काँक्रिटीकरण केले जाईल. प्रत्येक गाव पातळीवर ठराव घेऊन पुढील कार्यवाही केली जाईल आणि गरज भासल्यास शेतकऱ्यांनी आंदोलनाचीही तयारी ठेवावी. मी एक लोकप्रतिनिधी म्हणून अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बाजूने कायम खंबीरपणे उभा राहीन, असे ठाम आश्वासनही त्यांनी यावेळी दिले. पाण्याचे महत्त्व, त्याची वेळेवर उपलब्धता आणि शेतकऱ्यांचा आत्मविश्वास यामध्ये या उपक्रमामुळे मोठी वाढ होणार आहे.
पुढाऱ्यांनी आंदोलन केली आणि अस्तरीकरण झालं पाहिजे, अस्तरीकरण झालं पाहिजे. आणि मग त्या काळात अस्तरीकरण पूर्ण सरसकट अस्तरीकरण मंजूर झालं त्याच्यावरती. मग लोकांना हे लक्षात आलं की अरे हा अस्तरीकरण ठीक आहे, ज्या ठिकाणी शेतात पाणी निघते तिथे तोट्याचं आहे, पण ज्या ठिकाणी पाणी मुरून विहिरीचं पाणी वाढतंय तिथं फायद्याचं आहे. आणि मग आता शेतकरी म्हणताय की त्या ठिकाणी अस्तरीकरण नाही झालं पाहिजे. तर मी शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, तसं निवेदनही जलसंपदा मंत्र्यांना दिलं गेलंय आणि मला वाटतं त्याच्यावरती का ते तसा निर्णय घेतील. आणि शेतकऱ्यांनाही माझी विनंती आहे की जर तुम्हाला अस्तरीकरण नाही पाहिजे ना, तर तुम्ही एकत्र या आणि तिथं कोणी अधिकारी हो त्या काळात तिथं ते अस्तरीकरण बंद पाडायचं काम करा, तिथं करू देऊ नका. मी तुमच्या बरोबर आहे. कारण शेवटी या अकोले तालुक्यातून जिथून कॅनॉल जात आहे त्यावेळेला काही कॅनॉलचे तुटपुंजे पैसे दिलेले आहेत, त्या काही अशा फार मोठ्या रकमा दिल्या गेल्या नाहीत शेतकऱ्यांना. आणि जर इथला शेतकरी उद्ध्वस्त करून दुसरं कुठंतरी तुम्ही पाणी नेताय आणि तिथं ठीक आहे त्यांची शेती पुरती आहे, परंतु आमचा पण शेतकरी उद्ध्वस्त नाही झाला पाहिजे हे मात्र नक्की आहे. त्यामुळं अस्तरीकरणातला ज्या ठिकाणी शेतकऱ्यांचा विरोध आहे तिथं अस्तरीकरण होणार नाही, त्या शेतकऱ्यांबरोबर मी आहे.
नक्कीच ना, पिंपळगाव खांडचं आता मी दुसरं आवर्तन केलंय. तिथल्या शेतकऱ्यांना गेल्या वर्षी खरं तर काय झालं की पावसाळा लवकर संपल्यामुळं त्यांना दुसरं आवर्तन देऊ शकलो नाही. नाही ते गेल्या 4 वर्षामध्ये मी पिंपळगाव खांडची पूर्ण आवर्तन देऊ शकलो. या 5व्या वर्षी पण मी त्यांना 2 आवर्तन देऊ शकलो. त्यामुळं पाण्याचं नियोजन एकदम सूत्रबद्धरित्या चालू आहे. आणि अकोले तालुक्यात तुम्ही पाहत असाल का त्याच्यामुळं पाण्यासाठी तरी शेतकऱ्यांची आंदोलनं 5 वर्षात कधी झाली नाही. म्हणजे माझी जबाबदारी म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून मी चोखपणानं बजावतोय आणि शेवटी ह्या अकोले तालुक्यातील जनतेने मला निवडून दिलंय, त्यामुळे त्या जनतेसाठी काम करणं हे माझं कर्तव्य आहे. पहिल्यांदा आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंती उत्सवाच्या सगळ्यांना शुभेच्छा. ॲक्वाडक्टचं काम बऱ्याच वर्षापासून चालू होतं. गेल्या वर्षी ते पूर्णत्वालाच गेलं. खरं तर उजव्या कॅनलचा जो ॲक्वाडक्ट आहे त्याचं 80% काम हे माझ्या काळात झालं याचा मला मनस्वी आनंद आहे. आणि गेल्या वर्षीच त्याची टेस्टिंग झाली, परंतु वाशिऱ्यापर्यंत पुरेसं पाणी निघू शकलं नाही आणि काही त्याच्यामध्ये तुटफुट होती, ती सगळे आमच्या हळदे साहेब, मुगदुम साहेबांनी ह्या टीमने केली. आणि आज परत त्याला आम्ही उजव्या कॅनलला पाणी सोडतोय आणि खात्री शेवटपर्यंत पाणी निघेल. आता तुम्हाला माहित असावं म्हणून निळवंड्यामध्ये पाणी लिफ्टअप करायला तिथं पंप बसवले गेलेत आणि ते पण कार्यरत झाले. तशी धरणाची लेवल खूप खाली आहे, परंतु पाणी लिफ्टअप करून त्या कॅनलच्या याच्यामध्ये टाकलं जात आहे. आणि आता उजव्या कॅनलचं पाणी सुरू झालंय. बाळासाहेबांनी हे बाकीचेही कार्यकर्ते या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि शेवटपर्यंत म्हणजे आता खरं तर उन्हाळ्याचे दिवस आहे आणि त्या काळामध्ये पाण्याची गरज नितांत आहे, शेतीला आहे, बाकी गाय गुरं जनावरांना आहे आणि त्या काळात ह्या उच्चस्तरीय उजव्या कॅनलचं पाणी दिलं जात आहे. खरं तर आपण हे अधिकारी कार्यक्षम आहेतच आणि त्यांच्याकडनं ही कर्तव्य बजावलं जाते, त्यांचे मनापासून धन्यवाद. फक्त अपेक्षा एवढीच राहील की आता कंटिन्यू पाणी द्या, कारण असं नको व्हायला एवढं उशिरा एक तर पाणी चालू झालंय तर महिना 2 महिने काय त्यांना पाणी देता येईल ते दिलं पाहिजे. बाकी डाव्या कॅनलचं पण कंटिन्यू पाणी आतापर्यंत चालू होतं, मधल्या काळात बंद होतं काही काळ, पण आता त्यांना चालू होतं. डाव्या आणि उजव्या कॅनलच्या शेतकऱ्यांचा समन्वय साधून हे काम झालं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, एक माऊली आणि एक बंधू आता एवढ्यात आला होता, त्याच्याबरोबरच हे उच्चस्तरीयचं पाणी देतोय, परंतु जे डावा आणि उजव्या कॅनलचे कामं आहेत, खरं तर ते हापसे साहेबांच्या आधिपत्याखाली कामं चालतायत. तर त्यात काही ठिकाणी पुलांचे कामं रखडलेत, काही ठिकाणी अस्तरीकरण नाही झालं पाहिजे अशा पण शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत. तर त्यामुळे उजव्या आणि डाव्या कॅनलमध्ये उच्चस्तरीय नाही, उच्चस्तरीय तर बंद पाईपद्वारे म्हणजे रेग्युलर खाली पाणी घेऊन जाणार आहेत, तर त्या क्षेत्रामधल्या त्या शेतकऱ्यांना विचारून त्यांच्या अडचणी दूर केल्या पाहिजे. जिथं रस्ते पाहिजे, पूल पाहिजे, कुठं पायऱ्या बनवायच्या, तर ते सगळं या इरिगेशन डिपार्टमेंटने केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, जिथं अस्तरीकरणाची मागणी नाही तिथं बिलकुल अस्तरीकरण करू नका, कारण हा रिकाम्या रानी तुम्ही या अकोले तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये आणि खालच्या पुढाऱ्यांमध्ये तुम्ही तणाव का निर्माण करताय, तर असं झालं नाही पाहिजे मला वाटतं. धन्यवाद.
Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील आरोटे, कोतुळ.